आमच्या चॅनलच्या नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी खालील दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आज आपण चांभार जातीचे राज्य पृथ्वीवर कसे आले हे पाहणार आहोत.
उत्तर भारतात मध्ययुगीन कालखंडात जी संत परंपरा निर्माण झाली त्यात रैदास उर्फ रोहिदास यांचे नाव प्रामुख्याने घ्यावे लागेल. संत रोहिदास हे संत मीराबाईचे गुरु तर भक्त कबीरांचे गुरुबंधू होते. मध्ययुगीन कालखंड हा यवनांच्या आक्रमणाने आणि त्यांच्या छळाने व्यापलेला होताच, तसाच अंधश्रद्धा, कर्मकांड, जाती, उच्चनीचता यांनी व्यापला होता. अशा वेळी संत रोहिदासांनी समाजाला खऱ्या धर्माची ओळख करून देण्याचा प्रयत्न केला. त्या काळचे कर्मकांड, भेदाभेद माजवून आपले श्रेष्ठत्व सिद्ध करू पाहणारे कर्मठ यांच्यावर कडाडून हल्ला करणारे रोहिदास त्या काळातले समाजसुधारकच होते. त्यांच्या कुलवृत्तांताची कथा चँवर पुराणात सांगितली जाते. चंदरसेन हा चँवर वंशाचा पहिला चक्रवर्ती राजा झाला. त्याला कमलसेन, ब्रह्मसेन, रतिपंस आदी अनेक मुलं झाली. या वंशात भद्रसेन नावाचा विख्यात राजा होऊन गेला. त्याचप्रमाणे सूर्यसेन हा या राजानेही दिगंत कीर्ती संपादन केली होती. त्यांच्या राजधानीचे नाव चावरावती. एक दिवस राजा सूर्यसेन ध्यानमग्न अवस्थेत बसला असता तिथे एक वृद्ध तपस्वी आला. राजा सूर्यसेनाने त्यांना आदरपूर्वक नमस्कार केला, त्यांचा सत्कार केला. राजाने त्याला विचारले, महाराज, आपल्या आगमनाचा हेतू काय? वृद्ध योगी राजाला आशीर्वाद देऊन म्हणाला, हे राजा, तू चँवर वंशाचा प्रभावशाली राजा आहेस. तुला लवकरच महाप्रतापी पुत्र होईल. तो तुझ्या सर्व पूर्वज पुरुषांमध्ये सामर्थ्यवान होईल, परंतु त्याच्या हातून तुझ्या या पराक्रमी चँवर वंशाचा नाश होण्याचा धोका आहे. त्या साधूचे भविष्य सूचक बोल ऐकून राजा चिंताग्रस्त झाला. कालांतराने त्याला पुत्र झाला. राजाने ज्योतिषांना त्याची कुंडली मांडण्यास सांगितले. त्यांनी सांगितले, त्या साधूने सांगितलेले भविष्य खरे ठरणार आहे. ते ऐकून राजा बेशुद्ध पडला. तो शुद्धीवर आल्यावर ज्योतिषी म्हणाले, मुलाने ज्या ग्रहात जन्म घेतला त्यावेळी फक्त अवतारी पुरुषच जन्म घेतात.
मनुष्याचा जन्म हा आनंददायक घटना आहे. तुम्ही चिंता करू नका. ह्या आनंद क्षणी 9 लक्ष गायींचे दान व 19 लक्ष ब्राह्मणांना विधिपूर्वक भोजन द्या. सूर्यसेन राजाने ताबडतोब आपले प्रधानमंत्री इंद्रदेव यांना बोलवून तशी सूचना केली. त्याने तसा दानधर्म केला, परंतु हा पुत्र चँवर वंशाचा नाश करील हे साधू वचन त्याच्या मनातून जाईना. त्याने राणी <clears throat> सुमताला ही सारी हकीकत सांगून पुत्राला ठार करावं लागणार म्हटले. तेव्हा राणी शोकाने व्याकुळ झाली. राणी म्हणाली, पुत्रवध केल्यास नरकात जावे लागेल. तेव्हा राजा निश्चयाने म्हणाला, चँवर वंशाचे रक्षण होणार असेल तर मी नरकात जायलाही तयार आहे. राजाचा निर्धार पाहून राणी कष्टाने म्हणाली, तुमचा हा पक्का निर्धारच असेल तर ठीक आहे, पण मला एक रात्र बाळाच्या सहवासात लाभू द्या. राजाने तिची विनंती मान्य केली. तो निघून गेल्यावर सुमता राणी बाळाला पोटाशी धरून शोक करू लागली. तिची दासी तिला विचारू लागली. तेव्हा राणीने तिला सर्व हकीकत सांगितली. तिची दासी क्षेमकला म्हणाली, संकट मोठे आहे, आपण या मुलाचे प्राण वाचवूया, मात्र तुम्ही माझ्या सांगण्यानुसार ऐकाल असं वचन द्या. राणीने तत्काळ वचन दिले. दासी क्षेमकला म्हणाली, महाराणी, राजानं अद्याप मुलाचं तोंड पाहिलेलं नाही. माझाही मुलगा फक्त 4 दिवसांचा आहे. त्याच्यातील व राजकुमारातील फरक महाराजांना समजणार नाही. तुम्ही माझ्या मुलाला तुमच्या मुलाच्या जागी झोपवा आणि राजकुमाराला माझ्या हवाली करा. मी त्याला कोणत्याही प्रकारे तिथून जाऊ देईन, त्यास जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करीन. राजा आपला मुलगा समजून माझ्या मुलाचा वध करील. राणी सुमतादेवी तिच्या बोलण्याने थक्क झाली. म्हणाली, नको, माझ्या स्वार्थासाठी तुझ्या मुलाचा बळी देऊन माझ्या मुलाला वाचवू, त्यापेक्षा त्याला स्वर्गात जाऊ दे. दासी क्षेमकलेने राणीची हर प्रयत्न समजूत घालून तिला तयार केले. तिने आपल्या मुलास राणीच्या स्वाधीन केले व तिच्या मुलास घेऊन ती निघून गेली. दुसऱ्या दिवशी राजाने कठोर निर्धाराने त्या दासीपुत्रावर तलवार चालवून त्याचे मस्तक धडावेगळे केले. राणीस खूप वाईट वाटले, पण पुत्रमोहापोटी गप्प बसली. कालांतराने सूर्यसेन राजा आजारी पडला. काही दिवसातच त्याचा मृत्यू झाला. राजास पुत्र नाही असे समजून प्रधानमंत्री इंद्रदेव आणि मंत्रिमंडळाने राणी सुमतादेवीने राज्यकारभार करावा असा ठराव संमत केला. आपल्याला सिंहासनावर बसवले जाणार आहे ही गोष्ट समजताच राणीने प्रधानमंत्र्यांना बोलवून घेतले आणि आपला पुत्र जिवंत असल्याची हकीकत सांगितली. राजपुत्र जिवंत आहे हे समजताच सर्व लोक आनंदले. राणीने निरोप पाठवून क्षेमकलेस बोलवून घेतले.
तिने राजकुमारास दरबारात आणले. त्याची राजलक्षणं आणि तेजस्वी चेहरा पाहताच तो राजा सूर्यसेनाचाच मुलगा असल्याची साऱ्यांची खात्री पटली आणि राजपुत्राला मांडीवर बसवून राणी राज्यकारभार पाहू लागली. या प्रसंगी राणीने ब्राह्मणांना गायी दान करून ब्राह्मण भोजन घातले. ब्राह्मणांनी राजकुमाराचे चामुंडराय असे नामकरण केले. वयाच्या 10व्या वर्षापर्यंत चामुंडराय आईसमेत राजधानीत राहिला. नंतर राजकारभाराचे आणि शस्त्र अस्त्र आणि वेदविद्या शिक्षणासाठी तो क्षेमकलेबरोबर अरण्य पर्वतातील राजऋषी धर्मेश्वराकडे गेला. वयाच्या 18व्या वर्षापर्यंत चामुंडरायने ब्रह्मचर्याचे पालन केले. चावरावती राजधानीस परतल्यावर चामुंडरायाने 24 वर्षे धनुर्विद्येचे शिक्षण घेतले. वयाच्या 82व्या वर्षी प्रधानमंत्री इंद्रदेवाकडून राजकारणातील बारकावे समजून घेतले आणि वयाच्या 90व्या वर्षी तो सिंहासनारूढ झाला. या समारंभाला सर्व देशांचे राजे हजर होते. त्रिकेय देशाचा राजा बलेशत्व याने आपली रूपवती कन्या विनाशिया हिचे स्वयंवर मांडले. देशोदेशीच्या राजकुमारांना निमंत्रणे पाठवली. राजा चामुंडरायालाही निमंत्रण केले. चामुंडराय त्रिकेय देशाच्या राजधानीत उपस्थित झाले. राजकुमारीने त्याच्या गळ्यात माळ घातली. चामुंडरायने आपल्या हातातील अंगठी तिच्या बोटात घातली. थाटात विवाह संपन्न झाला. राजा चामुंडराय राणी विनाशियासह राजधानी चौरावतीस परतले व राजकारभार पाहू लागले. काही दिवसानंतर प्रधानमंत्री इंद्रदेवाचे देहावसान झाले. इंद्रदेवाचा ज्येष्ठ पुत्र भद्रसेन वडिलांप्रमाणेच राजकारणात चतुर होता. त्याला राजाने प्रधानमंत्री केले. काही वर्षानंतर राजास मूलबाळ नसल्याने राणी विनाशयास गादीवर बसवले आणि तो संन्यास घेऊन कैलास पर्वतावर गेला. तिथे त्यांनी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या आरंभली. या तपश्चर्येने देवलोकात मोठा असंतोष निर्माण झाला. चामुंडरायाच्या तपस्येत विघ्न निर्माण करण्याबद्दल विचारविनिमय सुरू झाला. सिद्धदेव म्हणाले, मी एक उपाय सुचवतो. जेव्हा राजपुत्र चामुंडराय अरण्य पर्वतावर राजगुरू धर्मेश्वराजवळ ब्रह्मचर्याश्रमाचे पालन करीत होता, तेव्हा धुरंग राक्षसाने चौरावती राजधानीवर हल्ला केला होता. तेव्हा सुमता राणीने धुरंग राक्षसाचा व त्याच्या कुटुंबाचा वध केला होता. तेव्हा धुरंग राक्षसाचा पुत्र भुरंगाने प्रतिज्ञा केली होती की शक्य होईल त्या प्रकारे मी सुमतास व तिच्या मुलास त्रास देईन. आता भुरंगचे मनोरथ पूर्ण होईल. सर्व सिद्धदेवास सांगितले की भुरंग राक्षसाकडे जाऊन कार्यसिद्धी करावी. भुरंग राक्षसाला विघ्नदेवाने सर्व हकीकत सांगितली. तो अशा संधीची वाटच पाहत होता. तो तडक चामुंड ऋषीजवळ गेला. तेथे ध्यानावस्थेत होते. भुरंगने तपस्व्याच्या वेशात चामुंडांना सावध केले. तो त्यांना म्हणाला, राजऋषी, तुझी सर्व तपस्या वाया जाणार, कारण तू विष्णूची संपूर्ण भक्ती करू शकत नाहीस. चामुंड ऋषीने विचारले, त्यासाठी काय करावे लागेल? भुरंगने विष्णू भगवानाची मूर्ती सांगितली. विष्णूची शारीरिक पूजा कर. या प्रतिमेची शक्तीपूर्वक पूजा म्हणजेच विष्णूची शारीरिक पूजा. वास्तविक चामुंड ऋषी वेदशास्त्राचे गाढे अभ्यासक होते. भगवानाच्या प्रतिमेची पूजा वेदशास्त्राविरोधात होती. परंतु यावेळी चामुंड ऋषीची बुद्धी भ्रष्ट झाल्यामुळे भुरंगचे म्हणणे त्यांनी मान्य केले. भुरंग आनंदाने निघून गेला. चामुंड ऋषींनी प्रतिमा मूर्तीलाच भगवान समजून पूजन केले. विष्णू भगवान शूद्राचे रूप घेऊन आले. त्यांनी त्यास पूजेस प्रतिबंध करीत वेदाचे उतारे वाचून दाखवले. तेव्हा चामुंड ऋषींनी त्यांनाच ठणकावले, शूद्रा, तुला वेद वाचण्याचा अधिकार नाही, तू चालता हो. तेव्हा श्रीविष्णूने आपले खरे रूप प्रकट केले. चामुंड ऋषींनी विष्णूचे पाय धरले. श्रीविष्णू म्हणाले, हा तुझा दोष नाही. तुझ्या प्रबळ चँवर वंशाचा नाश तुझ्यामुळे होणार होता, तसा मी तुला शाप देतो. तुझ्या सुप्रसिद्ध सूर्यकुल श्री चँवर वंश आजपासून कायमचा नष्ट होईल. आजपासून तुझ्या वंशास चांभार म्हटले जाईल. तेव्हापासून चँवर वंश नाश पावला. त्यामुळे सूर्यदेव दुःखी झाला. तेव्हा श्रीविष्णूने त्याला म्हटले, तुझा दुसरा वंश कलियुगात कीर्तिमान होईल. कलियुगात गौरवर्णी चांभार जातीचे राज्य पृथ्वीवर येईल. त्या राज्यात एका ऋषीचा जन्म होईल. तो अज्ञान अंधकाराचा नाश करून वेदाचे महत्त्व प्रस्थापित करील. पूर्वजांचा पराक्रम ऐकून चांभार जात शूद्र जातीत प्रतिष्ठा पावेल. रोहिदासांच्या जन्माची ही पूर्वपीठिका आहे.
हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.